वेळास आगर येथे कबड्डी स्पर्धा संपन्न. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील वेळास आगर येथे तरुणांनी एकत्र येऊन पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रथमच भव्यदिव्य अशा कबड्डी स्पर्धेचे आयोजन वेळास बॉईज तर्फे करण्यात आले. यावेळी विविध सोळा कबड्डी संघांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. श्रीवर्धन तालुक्यामध्ये असेच उत्तम खेळाडू तयार व्हावेत हेच उद्दिष्ट तालुक्यातील तरुण कबड्डी संघांच्या मोठ्या प्रमाणातील उपस्थितीवरून जाणविले. यावेळी माजी कबड्डीपटू श्री जीवन भाटकर, प्रफुल्ल भाटकर, बंड्या निगडे, विद्या भाटकर, रणजित मुरकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करण्यात आले. तसेच माजी कबड्डीपटू श्री प्रफुल्ल भाटकर, सौरभ शिलकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कबड्डी सामन्याला सुरुवात झाली. श्रीवर्धन कबड्डी संघ विरुद्ध सुवर्ण गणेश दिवे आगर या संघामध्ये प्रथम कबड्डी सामना रंगला. यावेळी मोठ्या प्रमाणात तालुक्यातील कबड्डी प्रेमी प्रेक्षक वर्ग लाभला. विशेष म्हणजे वर्षानुवर्षे वेळास आगर येथे मोठ्या प्रमाणात कबड्डी सामने आयोजित करण्यात येत असून यावर्षी सुद्धा तरुणांनी एकत्र येऊन कबड्डी सामने अधिक रंगतदार बनविले हे विशेष. कबड्डी हा रायगड जिल्ह्यातील सगळ्यांचाच आवडता खेळ आहे. या कबड्डी स्पर्धेत ओमसाई बोर्ली पंचतन या संघाने प्रथम क्रमांक पटकावला. सामने रंगतदार आणि यशस्वी होण्यासाठी कबड्डी स्पर्धेचे आयोजक तरुण कबड्डी संघाचे कर्णधार पियुष कल्पेश मुरकर, दक्ष शिलकर, सोहम भाटकर, पुष्कर रिलकर, मुरुदास तोंडलेकर, संतोष लाड, नितेश तोंडलेकर, आशिष झगडे, अमित तोंडळेकर, अजिंक्य भाटकर, मुकेश पाटील, राज कदम, सोनू आर्यन यांनी विशेष प्रयत्न केले. तसेच सामन्याचे समालोचक म्हणून श्री मुरलीधर पवार यांनी काम पाहिले. सदर कबड्डी स्पर्धा खूप चांगल्याप्रमाणे रंगतदार ठरली. नवीन वेळास गावातील तरुण पिढीने कबड्डी स्पर्धेचे आयोजन यशस्वीपणे पार पाडले. याबद्दल वेळास गावातील माजी कबड्डीपटू यांनी व नागरिकांनी विशेष कौतुक केले. या प्रक्षेपणाचे यूट्यूब रेकॉर्डिंग शूट युवा सह्याद्रीचे संपादक अरुण माळी आणि पत्रकार संदेश पेडणेकर यांनी केले.
संघाकडून ठरले आणि त्यांची पकड झालेली आहे. ओम साईराज बोर्ली पंच्याहत्तर या संघाची थर्ड रेड आहे.
घे घे हे सोडू नका, घ्या रे आतमध्ये. जा घ्या आतमध्ये. कवर परफेक्ट पाहिजे.
आणि त्यांची पकड झालेले, ते बाद झालेले आहे.